नमस्कार मित्रांनो, बघा नमो किसान शेतकऱ्यांसाठी आता नवीन अपडेट समोर आले आहे. बघा आता या ठिकाणावर पी एम किसानच्या पैसे मिळाले आता. बघा आता नमो शेतकऱ्यासंदर्भात आता एक नवीन अपडेट समोर आले आहे. बघा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेत आता बघा नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी येणार आणि शेतकऱ्यांना या संदर्भात आता माहिती देखील खाली दिलेली आहे. बघा सरकारकडून आता कृषी विभागाकडून आता एक नवीन माहिती समोर आली आहे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आता यांनी आताच एक मोठी घोषणा करण्यात आली आहे. बघा आता पी एम किसान आणि नमो शेतकऱ्यांचा योजनेचा हप्ता बघा, तर पी एम किसानला तर हप्ता मिळाला, पण नमो किसानचा हप्ता कधी मिळणार आहे बा या संदर्भात आता मोठी माहिती समोर आली आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुमचे पैसे किती मिळणार तेही बघा. तर बघा तुम्ही ज्याने चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर तेही करून जा आणि आपला व्हिडिओ the इतरांनाही शेअर करा, कारण त्यालाही माहिती मिळाली पाहिजे आणि त्यांनाही माहिती मिळून त्याचे पैसे मिळाले पाहिजे. तर लवकर लवकर आपला व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करून जा. तर बघा शेतकऱ्यांनो, आता बघा तुमच्या योजनातनी आता तारीख बदल करण्यात आली आहे आणि बघा तुम्हाला पैसे किती मिळणार तेही सांगणार आहे. तर बघा तुमचे तारीख किती बदल करण्यात आली. बघा तुम्हाला सांगितली होती की बघा आजपासून तुमचे पैसे मिळणार, पण मुख्यमंत्र्यांनी एका बैठकीतनी तारीख बदलण्यात आली आहे. बघा काही कारणामुळे तुमचे पैसे आता काही क क्षणासाठी तुमचे पैसे वा दूर होत आहे. बघा तर तुम्हाला आता तारीख किती तारखेला मिळणार तेही आपण सांगणार आहोत. तर आपण त्याआधी बघूया तुम्हाला किती पैसे मिळणार आहे. बघा बघा या संदर्भात एक मोठी माहिती समोर आली की बघा आता शेतकऱ्यांसाठी बघा ज्या शेतकऱ्यांना फेब्रुवारी महिन्याचा पैसा मिळत नव्हते त्यासाठी त्याआधी ते पैसे देण्याचा निर्णय घेतला. बघा तर ते निर्णय झाला की तुम्हाला पूर्ण मार्च महिन्याचे तुम्हाला पैसे मिळून जातील असे त्यांना त्यांनी बैठक करण्यात आले. तर बघा तुम्हाला पैसे किती मिळणार आहेत. तर बघा तुम्हाला सर्वात आधी फेब्रुवारी महिन्याचे तुम्हाला दोन हजार रुपये मिळण्याचे सांगितले आता आणि त्यानुसार बघा तुम्हाला मार्च महिन्याचे तुम्हाला किती तारखेला मिळणार तेही त्याने एका बैठकीत सांगितलं होतं. तर बघा तुम्हाला प्रत्येक शेतकऱ्यांना जेवढे हप्ते राहिले तेवढे तर मिळूनच जातील, पण आता तुम्हाला काही अर्थसंकल्पना झाल्यामुळे तुमचे पैसेही वाढवण्याचं सांगितले. तर बघा तुम्हाला दोन हजारऐवजी तुम्हाला तीन हजार रुपये असं देणे देण्याचा निश्चय घेतला आणि बघा तुम्हाला होळी अधिवेशनातनी पैसे टाकण्यात त्याने सांगितले होते, पण तारीख का बदल करण्यात आली? तर बघा काही कारणामुळे तुमचे पैसे असे बदलण्यात येत आहे. तर बघा तुम्हाला नक्की तारीख कोणती आहे, तर बघा तुम्हाला वीस तारखेच्या आत हे पैसे मिळण्यास त्यांनी सांगितले आहे. तर बघा तर तुम्हाला आता फेब्रुवारीच्या महिन्यात पडण्यास सुरुवात होत आहे आणि नमोचे तिसरा हप्ताचे जे पैसे राहिले जे मार्च महिन्याचे राहते ते मै त्यांचे पैसे आता वीस तारखेला मिळणार असे त्याने सांगितले. तर बघा तुम्हाला पैसे मिळून जातील आणि ज्याचे फेब्रुवारीचे राहिले त्यांना आतापासून सुरुवात होत आहे आणि पूर्णपणे पैसा त्यांना वीस तारखेपर्यंत असं मिळण्यास त्यांनी आश्वासन दिले आहे. तर आपण तुम्हाला माहिती मिळायचं असेल आणि आपल्या चॅनलला ज्याने सबस्क्राईब नाही केलं तर ते करून जा लगेच लगेच. आपल्या इतरांनाही माहिती शेअर करायचं विसरू नका, जेणेकरून त्यालाही अशी माहिती मिळाली पाहिजे आणि त्याचेही पैसे लवकरात लवकर पडले पाहिजे. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत, जय शेतकरी, जय कल्याण.